आम्ही काय म्हणतोय आमच्या सैन्य बरोबर खासदार म्हणून एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की अशा विषयाला पाहिजे आता याच्यात राजकारण कुठं आलं जी लोक ड्रग विक्री करत होती ज्या लोकांनी ड्रग्ज च व्यसन केलं ती लोक श्याव झाले आणि जी त्याच्यावर बंद व्हावं म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती जोर झाली का आणि मंत्री मोदी मला सांगायचे ड्रगच्या प्रकरणात इन्वॉल्व्ह असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि आमचा बाप काढत तर आमच्या बापानं दूध विकलं काय दूध विकलं आहे का दूध विकलं काय ड्रग्ज तर नाही विकलं कुणाला वाटलं आणि मला कमी पण आम्ही नाही माझा बाप दूध विकत होता काय कमी पण आहे मला त्याच्यात आहे मानाय क्रंच होत होता कुणासारखे ट्रक चा गहू आणत नव्हता ना कुणाला ही परिस्थिती यांची मजा गेली आणि त्या आरोपीला अटक होत नाही काय प्रकारे आपण राजकारण आम्ही करतोय आज किती दिवस झाले एस पी साहेबांना दोनदा भेटलो अजून आम्ही साहेब सामूहिक आंदोलन केलं नाही आणि तुम्ही सांगता राजकारण करतो काय राजकारण केलं आम्हाला कळू तर दे ना या संदर्भात <laughs> <को लुदर> <laughs> तुम्ही माहिती द्या का तो होत नाही आरोपीला आणि त्याचे क्वालिटी तर तपास कुठे नाही त्यावर होते संपर्क आहे की या संदर्भात खरं प्रकार विषय होऊ शकत नाही विषय मी मलाही कळतंय मंत्री होते तरी सुद्धा हा विषय जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आणि आजच्या तरुण पिढीला मध्ये येण्याचा विषय असल्या कारणाला मी या विषयाला मला परवानगी दिली परंतु तुम्ही माझंही ऐकून घ्या

माझी पालकमंत्री म्हणून घेतले तर मी सर्वप्रथम जर कॅबिनेटमध्ये हा मुद्दा घेतला होता की संगीत घरात सुद्धा पालकमंत्री आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये ऊर्जा शहरामध्ये घरचा व्यापार मोठ्या प्रमाणात होता मागण्या येतात हे आपल्या सूचना आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला अनुमती मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे त्यानंतर मी जेव्हा पूजाला आलो तेव्हा पूजा तुम्हाला काही दर्शन केल्यानंतर बाहेर आलो बाहेर आल्यानंतर पूजा सांगितली आणि लगेच की कुणी असेल कुणी पाहिजे असेल कुठल्याही पक्षाचा असेल भले तो माझ्या पक्षाचा असला तरी किती मोठा होता त्याला निस्तराबार अशा प्रकारच्या सूचना मी असल्या त्यानंतर काही परत पुढे माझ्याकडे आले की तुम्ही त्यामुळे तो अधिकारी धापलं सांगितलं ड्रग्ज मध्ये बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही जर कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही माणूस कुठलीही लढती कुठलाही नेता ह्या प्रकरणात असे मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी माझी चर्चा झाली आणि त्यानंतर तुमच्या माहिती सांगतो की स्वागत कर ज्या ज्या पद्धतीने उच्च येतात त्या ज्या पद्धतीनं संपर्क किती आरोपी ते कुठे आरोपीवर कुठला कलम टाकले त्यानंतर किती आरोपींना आता काय काय झालेलं आहे त्यांना आहे का झालेलं आहे का सांगितलं दोन वेळा रिजेक्ट झालेले आहेत त्यानंतर अजून आरोपी किती आहे त्यांनी बावीस आरोपी सांगितले त्यातले सतरा ते अकरा आरोपी कुठले आहेत त्यांनी तेही सांगितलं चार ते पाच आरोपी कुठले तेही मला सांगितलं आणि त्यानंतर मी कालच एस पीला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे त्यांना असं सोडू नका झालेला आयुष्यभर डिपार्टमेंटला पत्र द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये डिपार्टमेंटला द्या अशा मी सूचना दिलेल्या माझी आपल्याला विनंती आहे पोलिसांचा तपास पोलिसांच्या तपासामध्ये राजकारण राहलं येणार नाही जे आरोपी आहेत कुठपर्यंत पळतील ते पोलीस बनतील

इलेक्शन झाल्यानंतर मी त्या भागामध्ये सगळ्यांना आवाहन केलं होतं की माहिती द्या कारण सहसा पोलिसांना माहिती असते काही गोष्टी चालू असतात परंतु दुर्दैवाने ऍक्शन काही झाली नव्हती मला पहिली माहिती जी आहे ती साधारण डिसेंबर महिन्यामध्ये अठ्ठावीस डिसेंबरला पहिली माहिती मला मिळाली साधारण कोण तुळजापूरमध्ये इन्वॉल्व्ह आहे नाव नंबर मला कळाला त्या दिवशी मी एस टी साहेबांना ते पाठवतात आणि त्याच्या बाबतीमध्ये अठ्ठावीस डिसेंबर पासून ऍक्शन घ्यायला सुरुवात करण्याच्या बाबतीत ठरलं बाहेरची टीम मुद्दा मी सगळ्यांना कळावून सांगतोय त्याच्यानंतर मग टीम जे आहे त्या धाराशी वर्ग गेल्या दोन तीन वेळेस प्रयत्न झाले परंतु अयशस्वी राहिले त्याच्यानंतर तुळजापूर मध्ये काही माझे सहकारी आहेत ज्यांच्याकडे माहिती उपलब्ध होती त्यांना पोलिसांना जोडून दिलं आणि मग एक्सुटी आणि त्यांनी ट्रॅक असल्यानंतर एक साठा जो आहे तो

उघडा डोळे बघा नीट